नमस्कार, मी श्री मुळे, वेल्फे डिस्ट्रीब्युटर. सो काही दिवसापूर्वी आपण सांगोलाजवळ जवळा या गावामध्ये आलो होतो आणि इथे एक पेशंट आहे, पॅरालिसिस पेशंट. त्यांना आपल्या कंपनीचे जे जबरदस्त प्रोडक्ट आहेत ते म्हणजे वेलबेरीज गोल्ड आणि नोनी, दोन प्रोडक्ट आपण त्यांना वापरण्यासाठी दिलं होतं आणि हे वापरल्यानंतर त्यांना काय फरक पडला आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सो नमस्कार सर.
नमस्कार.
आपली ओळख सर?
सतीश लक्ष्मण धुमाळ.
ओके.
राहणार जवळा धुमाळवाडी.
Okay, great. So तुम्हाला जे पॅरालिसिसचा अटॅक आला होता, किती दिवसापूर्वी आला होता?
हे 2 वर्ष झालं.
2 वर्ष झालं. ओके. सो 2 वर्षामध्ये काय काय म्हणजे त्रास होत होता तुम्हाला?
तर आपल्याला चालाय काहीच येत नव्हतं. आता चौड्यावर बसतोय.
ओके.
सकाळपारी आंघोळ करतोय माझं मी. पहिले मी आंघोळ घालत होते आपल्याला.
ओके. सो हे किती दिवसापासून सध्या वापरता तुम्ही?
हे 1 महिना 10 दिवस झालं.
1 महिना 10 दिवस झाले. Okay, great. आता सध्या मार्केटमधल्या कुठल्या गोळ्या वगैरे वापरता तुम्ही?
काही सुद्धा नाही.
फक्त आपले हे वेल्फेचे प्रोडक्ट चालू आहे.
ही एकच औषध.
ओके.
पहिलं बाहेरनं मागवत होतो, बंद बंद केलं आता.
ओके. किती रुपये खर्च केले तुम्ही दवाखान्याला वगैरे?
पैसे लय गेलेत, पैशाला काही अंत नाही.
Okay, okay. तुम्हाला काय काय फरक जाणवतो मॅडम सरांमध्ये?
कपडे घालतात स्वतः, स्टार्ट चालतात. पहिले वाकून चालत होत्या, आता वाकून चालत नाही.
ओके. ओके.
सकाळी फिरून येते.
सकाळी स्वतःहून फिरायला जातात?
हा, स्वतः फिरून येते. पहिले धरून फिरवून आणायला लागायचं.
धरून फिरायला जात होता.
हम्म.
ओके. सो सरांना चांगला रिझल्ट आलाय. ज्याही लोकांना त्रास आहे, 100% आपल्या वेल्फेचे प्रोडक्ट वापरा, आपले आजार बरे करा. Wish you all the best. Jai Hind, Jai welfare. Thank you.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.